किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील अकराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याच्या जीवाच्या वेदना सरल्यावर तो त्यांचे फल पाहून समाधान पावेल. तो माझा धर्मशील सेवक आपल्या ज्ञानाने बहुतांश निर्दोष ठरवील. त्यांच्या अधर्माचा भार तो आपल्यावर घेईल. येथे यशया परमेश्वर पित्याचे म्हणणे मांडतो. पिता त्याला माझा धर्मशील सेवक असा म्हणतो. खरे तर प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा लाडका प्रिय पुत्र, ज्याच्याविषयी तो सांगतो, हा माझा परमप्रिय पुत्र, ह्याच्याविषयी माझा जीव संतुष्ट आहे. तोच आवडता पुत्र या भूतलावर मानवी रूपात जन्मला. त्याचे स्वरूप सांगताना तो म्हणाला, मनुष्याचा पुत्र ही सेवा करून घ्यावयास नाही, तर सेवा करावयास व पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपला जीव खंडणी म्हणून अर्पण करावयास आला आहे. तो देव असताना त्याने देवासमान असणे हा लाभ मानिला नाही. तो केवळ मानव झाला इतकेच नव्हे, तर त्याने लीन होत दासाचे स्वरूप धारण केले. त्याने दास होऊन मानवजातीची सेवा केली. अगदी गुरु असतानाही त्याने शिष्यांचे पाय धुतले. त्याचा जन्म पवित्र होता व तो धर्मशास्त्राला परिपूर्ण अनुसरून जीवन जगला. त्याच्या ठाई न पाप होते ना कपट. तो शुद्ध, पवित्र व नीतिमान होता. त्यामुळेच परमेश्वर त्याला धर्मशील म्हणजेच धार्मिक सेवक म्हणतो. या सेवकाने मरण व तेही वधस्तंभावरचे शापित मरण स्वीकारले, कारण त्याला मध्यस्थीची महान सेवा सोपविलेली होती. ती स्वतःचे अर्पण व पुनरुत्थान याद्वारा त्याने पूर्ण केले. आश्चर्य हेही आहे की त्याच्या परिपूर्ण सेवेमुळे व तंतोतंत आज्ञापालनामुळे त्याच्यावर संतुष्ट असलेल्या पित्याने त्याला सर्वश्रेष्ठ नाव, सर्वश्रेष्ठ पद व सर्वाधिकार देऊन गौरविले आहे. ख्रिस्ताला आपल्या शुभवर्तमानात सेवक म्हणून पुढे ठेवणारा मार्क सोळाव्या अध्यायातील एकोणाविसाव्या वचनामध्ये आवर्जून सांगतो, शिष्यांसोबत बोलल्यानंतर प्रभू येशूवर स्वर्गात घेतला गेला आणि तो देवाच्या उजवीकडे बसला. तो धर्मशील सेवक बापाच्या उजवीकडे राजासनावर बसलेला आहे. त्याच्यावर विश्वास ठेवणारा प्रत्येक मनुष्य पापक्षमा मिळवून नीतिमान म्हणजेच धार्मिक ठरतो. आपणही धार्मिक व नीतिमान ठरावे म्हणून त्या धर्मशील सेवकावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.